पावसाळ्यात स्पेशल मटणाचं सूप कसं करायचं मी काल तुम्हाला दाखवलंच आहे. तोंडाला चव नसेल, तोंड आलं असेल, तिखट खायची अजिबात इच्छा नसते आणि सर्दी, खोकला, पडसं थोडं जरी असेल तर हे सूप तुमच्यासाठी योग्य आहे. अंगात छान अशी तरतरी येईल, तापही कुठच्या कुठं पळून जाईल, हे तुम्हाला काल मी बोललेच होते. काल तुम्हाला मटणाचं सूप म्हणजेच मटण आणि रस्सा कसा केला तो दाखवला होता. आता त्याच मटणापासून आपल्याला मटणाचं आळणी सुक्कं कसं करायचं ते पाहायचं आहे. त्यासाठी इथे आलं, लसूण, भरपूर कोथिंबीर आणि 3 टोमॅटो घेतलेले आहेत. मिक्सर जारमध्ये ही स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घेतली. कोथिंबीर मात्र आपल्याला भरपूर घालायची आहे. कोणतंही अगदी वाटण असो, कोथिंबीरचा भरपूर वापर करायचा. त्या पदार्थाला खूप छान चवही येते आणि कलरही खूप छान येतो कोथिंबीरीमुळे. आल्याचा तुकडा स्वच्छ धुवून मी पातळ असं चिरून घेतलेला आहे. लसणाचे 2 गड्डे हे सगळे घेतलेले आहेत. जे लसूण दाखवलं होतं ते सगळे यामध्ये घातलेलं आहे फोडून. टोमॅटोच्या फोडी करून घातलेले आहेत. 3 टोमॅटो घेतलेले आहेत. 2 चमचा होईल एवढं जिरं घातलेलं आहे. जिरं घाला, जिऱ्याने भरपूर छान चव येते. पाण्याचा एकही थेंब न घालता हे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे आणि घालायचीही गरज भासत नाही, कारण आपण टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोमुळे पाण्याची गरज भासत नाही. मिक्सरला छान असं हे बारीक वाटण करून घ्यायचं आहे. हे आणि मटण झणझणीत नाही पण छान असं चमचमीत होतं. घरी लहान मुलं असतील किंवा मोठेही, ज्यांना तिखट आवडत नाही, तिखट खायची इच्छा नाही, त्यांना हे मटण असं तुम्ही करून घालू शकता. तुम्ही म्हणाल यामध्ये अजिबात तिखटचा वापर केला नाही, असं काही नाही. एकदा या पद्धतीने करून पहा, मग तुम्हाला कळेल ह्याची चव काय आहे. जसं तुम्हाला मी आळणी सूप करून दाखवलं आहे म्हणजे मटणाचं सूप, तसंच तुम्हाला मटणाचं आळणी सुक्कं कसं करायचं ते आता दाखवत आहे. तुम्ही जर ह्या पद्धतीने एकदा केला तर ते झणझणीत मटणही विसरून जाईल, एवढी भारी चव होते याची. कढईमध्ये 3 ते 4 पळी तेल घेतलेलं आहे. केलेलं वाटण यामध्ये सगळं टाकलेलं आहे. आता हे वाटण म्हणजे याचा कच्चा वास जाईपर्यंत, छान तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये मी 1 ते 2 मिनिटं हे वाटण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. छान असं तेल सुटू लागतं, परत यातलं पाणी पूर्णपणे आटून जातं. मिनिटभर हा मसाला व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. काय होतं, अजिबात तिखट खायची इच्छा नाही, घरी कोणी आजारी असेल तर तोंडाला चव नसेल तर या पद्धतीने करून द्या तुम्ही. लहान मुले असतील, लहान मुले काही तिखट जास्त खात नाही, अगदी त्यांनाही अशा पद्धतीने आळणी मटण सुक्कं करून देऊ शकता. बघा, मसाल्यातलं पूर्णपणे पाणी आटलेलं आहे, छान तेल सुटलेलं आहे. तर आपल्याला यावेळी अर्धा चमचा हळद, मोठे 2 चमचे किचन किंग मसाला, 1 चमचा चिकन मसाला किंवा गरम मसाला वापरू शकता, धने जिरे पावडर 1-1 चमचे, बस एवढेच मसाले फक्त घाला. हे घातल्यानंतर ह्याची चव बघा, एक नंबर असं आपलं आळणी मटण सुक्कं होतं. हे छान असं 1 मिनिटभर परतवून घेतल्यानंतर इथे 1 चमचाभर म्हणजे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये आपण शिजवलेलं हे सगळं मटण आहे ते यामध्ये घालायचं आहे. काल मी तुम्हाला मटणाचं सूप म्हणजेच मटण आळणी रसा कसा केला तो दाखवलाच होता. आळणी रशाची म्हणजेच आळणी सूप याची रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा.
त्याचीच पुढची प्रोसेस आहे ही. तुम्हाला रेसिपी पाहिल्यावर नक्कीच सगळे कळेल मटन सूप आपण कसं केलं किंवा हे मटन कसं शिजवून घेतलं. त्यामुळे तुम्ही आधीची रेसिपी नक्की पहा, म्हणजे त्याची पुढची प्रोसेस तुम्हाला व्यवस्थित कळेल. शिजवलेलं सर्व मटन यामध्ये घातलेलं आहे. त्याचबरोबर 1-2 पळी मी सूपही घातलं आहे. त्या सूपामध्ये मस्त मटणाचा अर्कही उतरला होता, त्यामुळे चव एवढी भारी येते ना, यात पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आपल्याला, म्हणूनच मी त्यामधलं सूप घातलेलं आहे. एक चमचाभर इथे मटन मसाला घातलेला आहे. आता हे छान असं परतवून घ्यायचं आणि 1 ते 2 मिनिटं फक्त मंद आचेवर आपल्याला हे मसाला आणि मटण एकत्र शिजवून द्यायचं आहे. म्हणजे कसं 1 ते 2 मिनिटांमध्ये मटणामध्ये छान असा मसाला मुरला जातो आणि मटणाची चव खूप छान लागते. म्हणूनच 1 ते 2 मिनिटं मंद आचेवर तेल सुटेपर्यंत आपल्याला असंच शिजवून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. छान असं आळणी सुक्कं आपलं झालेलं आहे. अशा पद्धतीने आळणी रस्सा आणि आळणी सुक्कं ही दोन्हीही रेसिपी तुम्हाला मी दाखवली आहे. ह्या रेसिपी तुम्ही नक्कीच करून पहा, त्याची चव तुम्हाला चाखायला भेटेल. आवडल्यास एक लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. रेसिपी कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.